balumama मंदिर बेलमाची या ठिकाणी बाळूमामाच्या गाभाऱ्याचं काम चालू आहे. जर कुणाला इटा, वाळू, सिमेंट, लोखंड, स्टील, अँगल, मार्बल जर काय द्यायचं असेल तर आपण या ठिकाणी देऊ शकता. फोनपे किंवा गुगल पे करू शकता. आपला फोन नंबर आहे 8668362829. Shankar Maharaj Jadhav YouTube channel. Balumama मंदिर बेलमाची या ठिकाणी मंदिराचं काम चालू आहे. जर कुणाला विटा, वाळू, सिमेंट, लोखंड, स्टील, अँगल, मार्बल जर द्यायचं असेल तर आपण देऊ शकता. YouTube channel Shankar Maharaj Jadhav subscribe करा, लाईक करा, शेअर करा. जय बाळूमामा, जय श्रीराम. आपला फोन नंबर आहे 8668362829. जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. जय बाळूमामा.